पण सूरज चव्हाण जे आहे त्याला तुम्ही परत पद दिलेलं आहे, त्याच्यामुळं.
मला ती गोष्ट माहिती नाही, मी त्या मिटिंगला नव्हतो, मी त्याच्याबद्दलची माहिती घेतो. मला त्यावेळेस जे खटकलं मी त्याबद्दलचा निर्णय घेतला आणि आपण ज्या गोष्टी मला खटकतात तुम्हालाही पत्रकार मित्रांना माहिती आहे, मी त्याच्याबद्दलचे तडकाफडकी निर्णय.
असताना सर्वाधिक निवडणुकीमध्ये जागा निवडून येत होतं. मात्र आता नवीन परिस्थिती, आव्हान स्वीकारावं लागेल. वारंवार छगन भुजबळ जुने दस्तावेज देतात किंवा जुन्या आठवणी देताना पाहायला मिळतात.
नाही, भुजबळ साहेब असतील, इतरही सर्व जे नेते आज कदाचित साहेबांबरोबर नसतील, आज दादांबरोबर गेले असतील, पण साहेबांनी केलेलं योगदान हे सर्व नेत्यांना तिथं माहिती आहे. आणि पवार साहेबांची खासियत जर आपण बघितली तर सर्व जे नेते आहेत त्यांना विश्वासात घेऊनच तिथं निर्णय हा घेतला जात होतो. पण आज जर आपण बघितलं, भाजपची स्टाईल एक अधिकारशाही आहे आणि कदाचित ती स्टाईल आता अजितदादांच्या पक्षामध्ये तिथं आलेली आहे. आज कदाचित आम्हाला बाहेरून वाटतं की दादा हे प्रमुख आहेत त्या पक्षांचे, पण असं दिसतंय की त्या पक्षामध्ये काही एका कोकणातल्या नेत्याने त्या पक्षाला हायजॅक केलेलं आहे. आणि हायजॅक कशासाठी केलेलं आहे की 2029च्या एक वर्ष आधी, 1.5 वर्ष आधी सर्व पदाधिकारी पक्ष घेऊन, म्हणजे अजितदादांचाच पक्ष आणि त्यातले काही आमदार घेऊन हे लोक सर्व बीजेपी मध्ये जातील. म्हणूनच काल तुम्ही जर बघितलं असेल की सूरज चव्हाणची नियुक्ती करत असताना दादा तिथं नाही, कारण दादांनी त्या गोष्टीचा विरोध केला होता. पण दादांना डावलून सर्व प्रमुख नेत्यांशी आम्ही चर्चा केली आहे आणि ती चर्चा करून आम्ही सूरज चव्हाणला बढती देत आहोत. ज्या शेतकऱ्याला त्यांनी मारलं, ज्या सामाजिक कार्यकर्त्याला तुम्ही मारलं आणि हाणामारी तुम्ही तिथं करत असाल, अशा प्रवृत्तीला तुम्ही प्रेरणा तिथं देत असाल तर दादांच्या पक्षामध्येच दोन गट तिथं निर्माण झालेले आणि कदाचित हीच गोष्ट भुजबळ साहेबांना ही पटत नसावी म्हणून जुने दाखले, जुन्या गोष्टी ते आज बोलत असाव्यात असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि सगळ्यांची इच्छा होती, त्यांच्या पक्षाची इच्छा होती भुजबळ साहेबांना हे नाशिकचे पालकमंत्रीपद तिथं मिळावं, नाहीतर दादांच्या पक्षातल्या एखाद्या नेत्याला तिथं पालकमंत्रीपद मिळावं, पण त्या पक्षाचं बीजेपी समोर काही चालत असताना दिसत नाही असं आपल्याला जाणवतंय. म्हणून ती नाराजगी सुद्धा भुजबळ साहेबांच्या मनामध्ये असावी.
दादा, धनंजय मुंडेंनी अजून.
रायगड जिल्ह्याच्या त्यांच्या मूळ गावी मतदान केले, सॉरी झेंडावंदन केले, ध्वजारोहण, आणि तिथे ते म्हणाले की मीच पालकमंत्री होणार महायुतीत पुन्हा, कारण रायगडचं अजून तिढा सुटलेलं नाही, आदिती तटकरे वर्सेस भरत गोगावले असा तो सगळा वाद आहे.
गोगावले साहेबांचे याच्या आधीचे 2.5 वर्ष जेव्हा पक्ष फोडला गेला होता आणि बीजेपी बरोबर महाविकास आघाडी नंतर जेव्हा तिथं सत्ता आणली होती, 2.5 वर्ष कशात गेले? वाट बघण्यात मंत्रीपद मिळते का नाही मिळत. आता त्यानंतर त्यांना मंत्रीपद मिळालं, ठीक आहे, छोटंसं खातं आहे, पण मंत्रिपद मिळाल्यानंतर आता ते वाट बघतात पालकमंत्र्यांची. त्यांना अजून 4 वर्ष वाटच बघावी लागणार आहे पालकमंत्री पदाची. आणि 4 वर्षानंतर त्यांना कळेल, अरेच्चा, भाजपनीच आपली खेळी केली, भाजपनीच आपला पक्ष फोडला, आपल्याला वाऱ्यावर सोडलं, आता आमदार होतो का नाही असा प्रश्न कदाचित 4 वर्षानंतर त्यांना तिथं निर्माण होऊ शकतो. त्यामुळे हे सर्व जे नेते ते पदाच्या मागे पळणारे नेते आहेत. मंत्रिपद पाहिजे, मंत्रिपद मिळालं तर पालकमंत्रीपद पाहिजे, पालकमंत्रीपद मिळालं तर मोठ्या जिल्ह्याचंच पाहिजे, याच जिल्ह्याचं पाहिजे जिथं पैसा मोठ्या प्रमाणात आहे. आणि मंत्रिपद देत असताना जो छोटं दिलं तरी नाराज, जिथं पैसा आहे तेच मंत्रिपद पाहिजे. त्यामुळे हे सर्व नेते जे आज महायुतीमध्ये आहेत त्यांचं फक्त एकच काम आहे की जे ट्रेझरी आहे, जो सरकारचा पैसा आहे, जो सामान्य लोकांचा पैसा आहे तो ओरबाडत राहायचं, एवढंच त्यांचं तिथं काम आहे.